शुक्रवारचा दिवस, गणेश विसर्जनाची पूर्वसंध्या, वेळ रात्री साडेसातची. नानापेठेतलं लक्ष्मी कॉम्प्लेक्स हे गोळीबारानं हादरलं. अवघं अठरा वर्ष वय असलेला ayush komkar याच्यावर तब्बल अकरा गोळ्या झाडण्यात आल्या. त्यातल्या नऊ गोळ्या या शरीरात घुसल्यानं आयुष जागीच ठार झाला होता. तसं पाहिलं तर गोळीबार, कोयता हल्ला या घडामोडी काही पुण्यासाठी नवीन नाहीत. पण जेव्हा या घटनेत आंदेकर गँगचं नाव आलं तेव्हा संपूर्ण पुणे शहरात एकच खळबळ उडाली. कारण ज्याचा खून झाला तो अठरा वर्षाचा आयुष हा कुख्यात गुंड बंडू आंदेकरचा नातू होता. मात्र पोलिसांचा तपास हा जसा पुढे सरकू लागला तसे धक्कादायक खुलासे या प्रकरणात समोर येऊ लागले. कारण बंडू आंदेकर हाच ayush komkar खून प्रकरणातील आरोपी असल्याचं समोर आलं. साठ वर्षाच्या बंडू उर्फ सूर्यकांत आंदेकर यांना स्वतःच्याच नातवाचा खून का घडवून आणला, पाहुयात या स्पेशल रिपोर्टमधून. गेल्या वर्षी सप्टेंबर महिन्यातच बंडू आंदेकर यांचा मुलगा वनराज आंदेकर याचा नानापेठेत खून करण्यात आला. दहा ते पंधरा जणांनी हल्ला करत वनराजला अतिशय निर्घृणपणे संपवलं होतं. आधी गोळ्या झाडल्या आणि त्यानंतर कोयत्यानं वार केले. या प्रकरणात एकूण तेवीस आरोपी होते. त्यातला एक आरोपी होता गणेश कोमकर. गणेश कोमकर याची पत्नी गुंड बंडू आंदेकर याची मुलगी आहे. ती सुद्धा वनराज आंदेकरच्या खून प्रकरणात आरोपी आहे. पोटच्या पोराचा खून झाल्यानंतर बंडू आंदेकर सैरभैर झालेला. ज्या दिवशी वनराज आंदेकरवर वैकुंठ स्मशानभूमीत अंत्यसंस्कार झाले त्याच दिवशी आंदेकर टोळीने बदल्याची शपथ घेतल्याची चर्चा होती. वनराजच्या खुनानंतर आंदेकर आणि कोमकर टोळीतील संघर्ष आणखी वाढला आणि त्याचा शेवट आयुषच्या खुनानं झाला. शुक्रवारी संध्याकाळी आयुष क्लासवरून परतला. इमारतीच्या पार्किंगमध्ये असतानाच दुचाकीवरून आलेल्या दोघांनी त्याच्यावर अगदी जवळून गोळ्या झाडल्या. पोस्टमॉर्टम रिपोर्ट दरम्यान आयुषच्या शरीरातून नऊ गोळ्या काढण्यात आल्या. तपासादरम्यान पोलिसांनी सुरुवातीला यश पाटील आणि अमित पाटोळे या दोघांना अटक केली. त्यांच्याकडे केलेल्या चौकशीतून धक्कादायक नावं समोर आली आणि त्यानंतर पोलिसांनी संपूर्ण आंदेकर कुटुंबावर गुन्हा दाखल केला. यामध्ये कोण कोण आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. सूर्यकांत उर्फ बंडू राणोजी आंदेकर साठ वर्ष, कृष्णा उर्फ कृष्णराज सूर्यकांत आंदेकर एक्केचाळीस वर्ष, शिवम उर्फ शुभम सूर्यकांत आंदेकर एकतीस वर्ष, अभिषेक उदयकांत आंदेकर एकवीस वर्ष, शिवराज उदयकांत आंदेकर एकोणतीस वर्ष, लक्ष्मी उदयकांत आंदेकर साठ वर्ष, वृंदावनी निलंजय वाडेकर चाळीस वर्ष, तुषार निलंजय वाडेकर सव्वीस वर्ष आणि स्वराज निलंजय वाडेकर वय वर्ष बावीस. हे सर्व आरोपी आंदेकर कुटुंबियांशी संबंधित आहेत. या सर्वांभोवती फास आवळायला पुणे पोलिसांनी सुरुवात केली आहे. या सर्वांची वॉन्टेड आरोपी म्हणून पोलिसांनी नोंद केली आहे. तर या प्रकरणात जे आरोपी असतील त्यांना याचे गंभीर परिणाम भोगावे लागतील असा स्पष्ट इशारा पुणे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांनी दिलाय.
हे आपसात हे जे आम्हाला सुरुवातीला जे का जे अ, गुन्हा दाखल झाला होता ते एक इंटेलिजन्स पोलीस दलाला भेटला होता आणि त्या अनुषंगाने जे कोणाचे मर्डरची त्यांची कॉन्स्पिरसी होती त्या उधळण्यामध्ये पोलीस क्राईम ब्रांचला यश मिळाली होती. यामध्ये कोणताही अशा प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन की एका व्यक्ती त्यांचेच नातेवाईक म्हणजे त्यांचे ग्रँड सन याचे मर्डर करेल अशा कोणत्याही प्रकारचे इंटेलिजन्स किंवा अँटिसिपेशन नव्हता, परंतु हे घटना घडलेली आहे. या घटनामध्ये काही आरोपी अटक करण्यात आलेली आहे. याचे परिणाम जे जे या कॉन्स्पिरसीमध्ये आहेत त्यांना भोगावा लागेल, ही आम्ही स्पष्टपणे पुणे शहर पोलीस दलांकडून त्यांना सूच-, त्यां-, त्यांच्यासाठी संदेश की आपल्याला सांगितले याबद्दल अँटिसिपेशन नव्हता किंवा इंटेलिजन्स नव्हता. घटना घडलेली आहे, त्याचे आरोपी यांना काही आरोपीला अटक करण्यात आलेली आहे, राहिलेल्या आरोपीला पुढच्या काळात अटक करण्यात आली.
दरम्यान आयुष कोमकरचा खून झाल्यानंतर नानापेठेत तणावाची परिस्थिती निर्माण झाली होती. गणेश विसर्जन मिरवणूक असल्यानं पोलिसांचं लक्ष बंदोबस्तावर होतं. त्यामुळं तीन दिवसानंतरही आयुषच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार झाले नव्हते. याशिवाय आयुषचा पिता गणेश कोमकर हा वनराज आंदेकर हत्या प्रकरणी तुरुंगात आहे. सध्या तो नागपूर मध्यवर्ती कारागृहात आहे. तिथून आज त्याला पुण्यात आणलं जाईल आणि त्यानंतर आयुषच्या मृतदेहावर अंत्यसंस्कार केले जातील. मात्र आयुषच्या खुनानंतर पुण्यातील गँग वॉरचा हा नवा अध्याय पाहायला मिळाला. बदल्याच्या भावनेतून आंदेकर गँगनं निष्पाप नातवाचा काटा काढला. असं म्हटलं जातं की आजोबा हा नातवाचा पहिला मित्र असतो. मात्र या घटनेत आजोबानंच नातवाचा खून घडवून आणलाय. पुण्याहून किरण शिंदेसह bureau report, Lokmat dot com.